म्हणजे अद्याप राज्यात महायुती असो वा महाविकास आघाडी कोणाचीही जागा वाटपाबाबत अधिकृत न्यूज आली नाही. पण काल ठाण्यातील एका सभेत बोलताना आदित्य ठाकरे यांनी ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारे हेच ठाणे लोकसभेचे उमेदवार असतील अशी घोषणा केली आहे. त्यामुळे राजन विचारे यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. पण सध्या ठाण्यातून शिंदे गटाचे shrikant shinde हे त्यांच्या विरोधात दंड थोपटून उभे असतील असं बोललं जात आहे. त्यामुळे यावेळी राजन विचारे यांच्यासाठी लढाई सोपी असणार नाही, कारण शिवसेना फुटीनंतर ठाण्यातली लोकल गणितं बदलली आहेत. पण तरीही राजन विचारे यांच्यासाठी प्लस फॅक्टर काय आहेत, त्याचा त्यांना निवडणुकीत कसा फायदा होऊ शकतो किंवा त्यांचे मायनस फॅक्टर ज्यामुळे त्यांना आगामी निवडणुकीत कसा तोटा होऊ शकतो, कोण होईल ठाण्याचा पुढील खासदार, या सगळ्या परिस्थितीचा आज घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे ठाणे म्हटलं की आनंद दिघे आणि शिवसेना या दोन गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यापुढे येतात. ठाणे हा शिवसेना अस्तित्वात आल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आनंद दिघे यांनी त्यांच्या हयातीत ठाण्याची सगळी सूत्र एक हाती त्यांच्याकडे ठेवली होती. पुढे त्यांच्या पश्चात दिघे साहेबांच्या मुशीत तयार झालेल्या एकनाथ शिंदे, राजन विचारे यांनी ठाण्यावर आजपर्यंत त्यांची पकड मजबूत ठेवली होती. एकनाथ शिंदे आणि राजन विचारे एकमेकांचे जिवलग मित्र, त्यांच्यात सगळं सुरळीत चाललं होतं. कधी काही आनंद दिघे यांच्या सांगण्यावरून राजन विचारे यांनी ठाणे महानगरपालिकेचं पद त्यागलं होतं. एकनाथ शिंदेंना दुःखातून बाहेर काढण्यासाठी राजन विचारे यांच्या पदावर शिंदेंना बढती देण्यासाठी आनंद दिघे यांनी तो निर्णय घेतला होता. अशा स्वरूपाचा एक सीन धर्मवीर सिनेमात दाखवण्यात आला होता. त्यावरून तुम्हाला त्यांच्यातल्या मैत्रीचा अंदाज येऊ शकतो. सगळं सुरळीत चाललं होतं, पण दोन हजार बावीस साली जुलै महिन्यात एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत सर्वात मोठं बंड केलं आणि राजन विचारे व एकनाथ शिंदे यांच्यात दुफळी निर्माण झाली. कारण राजन विचारे यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही आणि आजच्या घडीला राजन विचारे हे ठाकरे गटाच्या सर्वात निष्ठावंत नेत्यांपैकी एक आहेत. त्यांची निष्ठा आणि ठाकरेंची सिंपत्ती या सध्या राजन विचारे यांच्यासाठी जमेच्या बाजू आहे. पण दुसऱ्या बाजूला शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ठाण्यात ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी शिवसेनेची ताकद विभागली गेलेली आहे. विधानसभेचा विचार केला तर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे दोन्ही शिवसेनेचे आमदार सध्या शिंदे गटात आहेत. महायुती धर्म म्हणून यंदा लोकसभेला ते राजन विचारे यांना ताकद पुरवणार नाहीत अशी शक्यता आहे. पण sharad pawar गट आणि काँग्रेस मात्र विचारे यांना ताकद पुरवेल. पण येणाऱ्या काळात अजून लोकल लेवलवर काय काय घडामोडी घडतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बाकी भाजपकडूनही तिथं दावा ठोकल्याच्या चर्चा आहेत. मागं गणपत गायकवाड यांनी यापुढं ठाणे आणि कल्याणमध्ये भाजपचा खासदार होणार असं वक्तव्य केलं होतं. ठाणे जिल्ह्यात पूर्वीचा जनसंघ आणि नंतरच्या काळात भाजपचे खासदार निवडून येत होते. रामभाऊ म्हाळगी, प्राध्यापक राम कापसे यांसारख्या नेत्यांनी ठाणे डोंबिवलीचं खासदारपद भूषवलं होतं. पण पुढे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख स्वर्गीय आनंद दिघे यांनी युतीच्या राजकारणात जुना ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे खेचून घेतला तेव्हापासून भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जुन्या जाणत्यांच्या मनातही सल कायम आहे. लोकसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेत जुन्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन नव्या कल्याण लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्या पुनर्रचनेनंतर तरी कल्याण डोंबिवली भाजपाला मिळेल या आशेवर पक्षाचे नेते होते. मात्र नरेंद्र मोदी हे केंद्रीय राजकारणात येण्यापूर्वी झालेल्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत हा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेच्या ताब्यात गेला. मात्र दोन हजार चौदा नंतर आता ठाणे जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलली असल्याचं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे प्रभावी नेते भाजपमध्ये आले आहेत. त्याशिवाय मोदी लाटेवर स्वार असलेल्या मतदारांचं मोठं जाळं जिल्ह्यातील शहरी भागात आहे. त्यामुळे आता शिवसेनेला वरचढ होऊ द्यायचं नाही अशी रणनीती भाजपच्या गोटात सातत्यानं आखली जाते आणि म्हणून आता संजय केळकर व रवींद्र चव्हाण यांच्या नावाची तिथं चाचपणी सुरू आहे. तर अजितदादा गटाकडून आनंद परांजपे यांनी सुद्धा ठाणे लोकसभेसाठी इच्छा व्यक्त केल्याचं कळतंय. आणखी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मागच्या काही दिवसांपासून महायुतीकडून ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात कायमच उमेदवार अदलाबदलीच्या चर्चा कानी पडत असतात. म्हणजे राजकीय विश्लेषकांनुसार भाजपला ठाणे लोकसभा मतदारसंघ हा प्रॉमिनंट वाटत नाही, म्हणून ते कल्याण लोकसभेवर दावा ठोकून सेफ गेम खेळण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे भाजपच्या अंतर्गत गोटात अशी रणनीती सुरू आहे की कल्याणचे विद्यमान खासदार shrikant shinde यांना ठाण्यातून उतरवायचं आणि कल्याणमध्ये भाजपचा उमेदवार निवडून आणायचा. म्हणजे अशा चर्चा मागच्या काही काळापासून सातत्यानं सुरू आहेत. पण जर खरोखर तसं झालं आणि ठाण्यात ठाकरे गटाचे rajan vichare विरुद्ध शिंदे गटाचे shrikant shinde अशी फाईट झाली तर मग दोन्ही बाजूंची प्रतिष्ठा पणाला लागून लढाई रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. कारण त्यावेळी लढाई तुलनेनं दोन बलाढ्य नेत्यांमध्ये असेल. पण जर भाजप किंवा अजितदादा गटाला ठाण्याची जागा दिली तर ती गोष्ट खासदार राजन विचारेंच्या पथ्यावर पडून लढाई एकांगी होण्याची चिन्ह आहेत. आता ही झाली ठाणे लोकसभा मतदारसंघाची ओव्हरऑल पार्श्वभूमी. दरम्यान आता आपण rajan vichare यांच्यासाठी कोणते प्लस फॅक्टर आहेत आणि कोणते मायनस याची थोडक्यात माहिती घेऊ. सुरुवातीला rajan vichare यांच्या पथ्यावर पडणाऱ्या गोष्टी पाहू. त्यापैकी पहिली आहे त्यांची एकनिष्ठता. मंडळी, शिवसेनेत फूट पडल्यानंतर भले भले कट्टर म्हणवणारे नेते उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात गेले. पण rajan vichare यांनी मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी खास दोस्ती असूनही ठाकरेंना साथ द्यायचा निर्णय घेतला. ते ठाकरे आणि मूळ शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळं मतदारसंघात त्यांच्याबद्दल चांगलं परसेप्शन असल्याचा दावा ठाकरे गटाचा आहे. शिवाय उद्धव ठाकरेंना मिळणाऱ्या सिंपतीचा फायदाही rajan vichare यांना होईल असं बोललं जात आहे. त्या उलट फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या इमेजला थोड्याफार प्रमाणात धक्का लागलाय अशा चर्चा आहेत. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे संजय राऊत यांनी शिंदे गटाबद्दल जनमानसात रुजवलेलं गद्दारीचं परसेप्शन. पण ठाण्यात एकनाथ शिंदे म्हणजेच विकास हे नरेशन सुद्धा स्ट्रॉंग आहे. त्याचा तोटा मात्र rajan vichare यांना सोसावा लागू शकतो. अर्थात एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री अशी इमेज इथं विचारे यांना जड जाऊ शकते. दुसरी गोष्ट आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि sharad pawar गटाची rajan vichare यांना मिळू शकणारी साथ.
मंडळी, दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेना यांनी काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विरोधात एकत्रित निवडणूक लढवली होती. तेव्हा विचारे यांनी तब्बल सात लाख मतं मिळवत राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या आनंद परांजपे यांचा पराभव केला होता. पण तेव्हा भाजपची साथ आणि एकनाथ शिंदे यांची साथ त्यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरली होती. पण मागच्या काही काळात राज्यातल्या युत्या आघाड्यांचं चित्र पूर्णपणे बदलून गेलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानं दोन्ही पक्षांची ताकद विभागली गेली आहे. परिणामी राज्यात भाजप प्लस शिंदे गट प्लस अजितदादा गट यांची महायुती तर ठाकरे गट प्लस sharad pawar गट आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी अस्तित्वात आली आहे. सध्या ठाकरे गट महाविकास आघाडीमध्ये असल्यानं आणि sharad pawar गट किंवा काँग्रेसनं ठाण्यावर दावा केलेला नसल्यानं साहजिकच sharad pawar गट आणि काँग्रेस ठाण्यात rajan vichare यांना ताकद पुरवतील असं बोललं जातंय. अर्थात महाविकास आघाडीमध्ये शक्तिन्याय मुंबई ठाणे कोकणात ठाकरे गट, पश्चिम महाराष्ट्रात sharad pawar गट आणि विदर्भ मराठवाड्यात काँग्रेस अशी जागा वाटपाची मांडवली झाली असल्याच्याही चर्चांना उधाण आलंय. rajan vichare यांच्या विजयासाठी महत्त्वाची ठरू शकते अशी तिसरी गोष्ट म्हणजे शिवसैनिक फॅक्टर. शिवसेना फुटीनंतर rajan vichare यांनी ठाकरेंना दिलेली साथ यामुळे त्यांची एक हार्डकोर शिवसैनिक अशी इमेज बनलेली आहे. ती गोष्ट त्यांना तिथं पॉवरफुल ठरवते. तसंच फुटीनंतर अनेक आमदार मंत्र्यांनी शिंदे गटाची वाट धरली, पण ठिकठिकाणी असलेल्या शाखांमुळे सामान्य शिवसैनिक मात्र अद्यापही ठाकरेंशी लॉयल आहे असा ठाकरे गटाचा दावा आहे. ही गोष्ट विचारे यांच्या पथ्यावर पडू शकते. आता हे झाले तीन प्लस पॉइंट्स. आता आपण विचारांसाठी डेंजर झोन ठरू शकतात असे त्यांचे तीन मायनस पॉइंट समजावून घेऊ. त्यापैकी पहिला म्हणजे शिंदे गट फॅक्टर. मंडळी, सध्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यानं ठाण्यात शिंदे गट चांगलाच ऍक्टिव्ह आहे. त्याचसोबत स्वतः एकनाथ शिंदे आणि प्रतापराव सरनाईक हे दोन्ही सेनेचे आमदार शिंदे गटात असल्यानं ते काय दोन हजार एकोणीस सारखी rajan vichare यांना यंदा मदत करतील अशी चिन्ह नाही. जर महायुतीकडून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र shrikant shinde यांना उमेदवारी मिळाली तर ठाण्यात शिवसेनेची मतं विभागली जातील आणि त्याचा तोटा rajan vichare यांना सहन करावा लागू शकतो. अर्थात जेव्हा shrikant shinde विरोधात असतील तेव्हा झुंज अधिक कडवी होईल यात तीळ मात्र शंका नाही. दुसरी मायनस गोष्ट म्हणजे भाजप फॅक्टर. मंडळी, तसं तर सगळा खेळ उमेदवारीचाच आहे, पण जर महायुतीकडून भाजपला जागा मिळाली तर शिंदे गट त्यांच्या मागे आपली ताकद उभी करणार आणि जर shrikant shinde यांना उमेदवारी मिळाली तर भाजप नक्कीच महायुती धर्म म्हणून त्यांची अधिकची ताकद shrikant शिंदेच्या मागे उभी करेल. अर्थात दोन हजार एकोणीसला ज्या भाजप मतांची साथ rajan vichare यांना मिळाली होती ती मतं यावेळी त्यांच्यासाठी मायनस फॅक्टर असतील. तिसरी गोष्ट आहे राष्ट्रवादी ajit pawar गट फॅक्टर. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांनी rajan vichare यांना तगडी फाईट दिली होती. म्हणजे ठाण्यात अगदीच राष्ट्रवादीची ताकद नाही असं आपण म्हणू शकत नाही, पण सध्या आनंद परांजपे हे अजितदादा गटात आहेत आणि त्यांनी सुद्धा ठाण्याच्या जागेवर दावा ठोकलाय. मध्यंतरी ते नाराज असल्यानं sharad pawar गटात जाऊ शकतात अशा चर्चांना उधाण आलं होतं, पण परांजपे यांनी त्या चर्चा नाकारल्या.
आता त्यांच्या समर्थकांनी rajan vichare यांच्या विरोधात एक गट्टा वोटिंग केलं तर त्याचा फटका विचारेंना बसू शकतो. पण अर्थात लोकल लेवलवर शिंदे गट, भाजप किंवा अगदी ठाकरे गट असे काही अजून डिस्प्यूट्स आहेत का, हा सुद्धा चर्चेचा मुद्दा आहे. दरम्यान दुसऱ्या बाजूला rajan vichare सुद्धा त्यांच्यासमोर उभी टाकलेली ही अटीतटीची परिस्थिती हाताळून समर्थकांची तगडी मोठ बांधत विरोधकांना कसं नामोहरण करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, येत्या काळात ठाण्यात rajan vichare यांना कोणाचं तगडं आव्हान पेलावं लागू शकतं? rajan vichareंना यंदाची निवडणूक जड जाऊ शकते का? कोण होईल ठाण्याचा पुढचा खासदार? rajan vichare, Shrikant Shinde, आनंद परांजपे की मग आणखी कुणी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.